नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काल सांगलीहून मुंबईला, सांगलीचा कार्यक्रम होता शनिवारी, तो पूर्ण करून मुंबईला येत असताना आम्ही कराडच्या आसपास एका हॉटेलमध्ये जेवायला थांबलो होतो रात्री उशिरा. तिथे एक ते हॉटेल चालवणारा भाजपचा कार्यकर्ता आहे आणि माझा ऐकणाराही असल्यामुळे त्याच्याशी बोलणं झालं. त्याने एक मजेशीर गोष्ट मला सांगितली. ती गोष्ट अशी की सुप्रियाताईंनी बारामतीतून जो चौथ्यांदा लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरला, त्यामध्ये स्वतःविषयी जी माहिती दिलेली आहे त्या माहितीमध्ये आपल्याकडे पंचेचाळीस एकर शेत जमीन आहे आणि त्या शेत जमिनीपासून आपल्याला मिळालेलं उत्पन्न शून्य आहे, झिरो. कधी काळी त्याच सुप्रियाताईंनी दहा कोटी का कितीतरी रुपये या आपल्या शेत जमिनीतून वांग्याचं पीक काढून मिळवलं होतं, असं ॲफिडेविट केल्याचं माझ्या ऐकिवात आहे. यावेळेला त्यांनी जमीन पंचेचाळीस एकर आहे पण शेतीचं उत्पन्न शून्य आहे अशी माहिती ॲफिडेविटमध्ये दिल्याची माहिती या भाजपच्या कार्यकर्त्यानं मला दिली. तेव्हा माझ्या डोक्यात पहिला प्रश्न असा आला की बारामतीमध्ये पंचेचाळीस एकर जमिनीमध्ये शून्य उत्पन्न काढणारा एक शेतकरी असेल तर सगळ्यात पहिल्यांदा त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली पाहिजे. आपल्याकडे सुपीक पंचेचाळीस एकर जमीन आहे, त्याच्यात कांदा, वांगी किंवा आणखीन काय ऊस यापैकी सुप्रियाताई काहीच करत नसतील आणि ती जमीन ओसाड ठेवत असतील तर मग सगळ्यात गांजलेला, पिडलेला, देशोधडीला लागलेला शेतकरी जर कोण असेल तर त्याचं नाव सुप्रिया सुळे असं होतं. असो, पण खोटं बोलणं हे एक व्रत घेतलेली काही माणसं असतात, त्यामध्ये सुप्रियाताई असतात, तसे त्यांचे पितामहसुद्धा असतात, पिता उद्धव ठाकरे आपलं सॉरी शरद पवारसुद्धा असतात. शरद पवार हे इतके सराईतपणे खोटं बोलतात की खोटं हा शब्दसुद्धा शरद पवारांसमोर लाजून मुरकून मान खाली घालून उभा राहतो. तुम्हाला आठवतं मित्रांनो, अगदी हा करोना काळ वगैरे सुरू होता आणि त्या करोना काळामध्ये सुशांत सिंग राजपूत नावाच्या एका अभिनेत्याचा संशयास्पद मृत्यू झाला होता आणि त्यावरून खूप गदारोळ माजलेला होता आणि शरद पवारांनी बनवलेलं सरकार महाराष्ट्रात होतं. त्या मृत्यूचं गूढ अजूनही उकललेलं नाही.
आणि त्या मृत्यूविषयी इतका गदारोळ चाललाय, तेव्हा अचानक एक शेतकरी आला आणि शरद पवारांना भेटला. कुठच्या दौऱ्यावर होते माहिती नाही, आणि तो म्हणाला, अहो इतके शेतकरी आत्महत्या करतायत, त्या आत्महत्येची कधी चर्चा होत नाही, आणि एक कोण अभिनेता, नट, कलावंत त्याने आत्महत्या केली तर इतका गदारोळ कशाला, असं या शेतकऱ्याने शरद पवारांना विचारलं. अशा शेतकऱ्यांची नावं वगैरे शरद पवार कधी विचारत नाही, नाही तर उगाच ती आठवणीत ठेवायला लागतात ना. काल परवा कुठची तरी एक क्लिप बघितली, कुठेतरी इंदापूर किंवा काय त्या दौंड वगैरे ठिकाणी शरद पवार एक प्रचार सभेत वगैरे गेलेले होते, कार्यकर्त्यांचा मेळावा घेत होते आणि तिथे कोणतरी अगदी जीवाच्या आकांताने शरद पवारांच्या विजयाचा उद्घोष करणारी घोषणा करत होता. त्याचा आवाज ऐकून शरद पवारांनी त्याचं नाव घेऊन सांगितलं, अरे तो अमुक घोषणा देतोय का? शरद पवारांच्या लक्षात हे इतक्या बारीक बारीक गोष्टी राहतात, घोषणा देणाऱ्यांची नावं असतात लक्षात त्यांच्या. पण इतका बहुमोलाचा प्रश्न विचारणारा शेतकरी की एका अभिनेत्याच्या आत्महत्येवर इतका गदारोळ कशाला? रोजच्या रोज शेकडो शेतकरी आत्महत्या करतायत, त्यांची चर्चा होत नाही, असा प्रश्न विचारणारा हा शेतकरी नेमका कोण? त्याचं नाव शरद पवारांनी का नाही विचारलं आणि काय ना त्या भाषेमध्ये, भाषणामध्ये किंवा पत्रकार परिषदेत सांगितलं? त्याचं आपण रिझनिंग करायचं असतं, मीमांसा करायची असते की परत त्या शेतकऱ्याला विचारलं असं, बाबा तू कोण, तू कुठे शेती करतो, तुझी शेती किती आहे, तू काय पिकवतोस, असले सगळे प्रश्न विचारले तर ती माहितीसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायला लागेल. त्यापेक्षा त्याचं नाव न विचारलेलं बरं. आणि असं निनावी हजारो हजारो लोक शरद पवारांना भेटत असतात आणि ते लक्षात ठेवत असतात की यांची नावं विचारायची नाहीत, नाहीतर नावं लक्षात ठेवायला लागतील. असो, तर अशी अनेक माणसं शरद पवारांना भेटत असतात आणि नको नको त्या गोष्टी विचारत असतात. सगळ्याच गोष्टी काय पवारसाहेब आपल्याला सांगत नाही. अमेरिकेचा तो अध्यक्ष ट्रम्प, त्याने कुठल्या महिलेची छेड काढली होती असाही प्रश्न विचारणारे लोक शरद पवारांना भेटतात, पण ते आपल्याला त्या सांगत नाहीत. निरर्थक प्रश्न विचारणारे हजारो लोक शरद पवारांना नित्य नेमाने भेटत असतात आणि त्यातून सर्वात निरर्थक प्रश्न कुठला आहे, हास्यास्पद प्रश्न कुठला आहे, तो शरद पवार अगत्याने भाषणामध्ये किंवा पत्रकार परिषदेत सांगत असतात.
मित्रांनो, एक गोष्ट विचार करा. काल परवा शरद पवारांनी त्यांना एक कुठच्या ग्रामीण महिला भेटल्या आणि त्यांनी अत्यंत बुद्धिमान प्रश्न विचारला असं सांगत शरद पवारांनी पत्रकारांना एक गमतीशीर किस्सा सांगितला. त्या अयोध्येतल्या रामलल्ला बरोबर सीता का नाही असा प्रश्न शरद पवारांना ग्रामीण महिलांनी विचारला. खेड्यातून आलेल्या कुठल्या तरी महिला त्यांनी विचारलं की अयोध्येतल्या रामाबरोबर सीता का नाही? आणि ताबडतोब शरद पवारांच्या आसपास बसलेले लोक फिदी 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 हसले. कारण जेवढे शरद पवार बुद्धिमान तितकी आपली बुद्धी लकाकून दिसली पाहिजे यासाठी शरद पवार आपल्या आसपास शक्य तितके अधिकाधिक निर्बुद्ध लोक गोळा करतात. किंवा शरद पवार हसले की आपण फिदी फिदी हसायचं एवढंच त्यांचं काम असतं. म्हणूनच सुनेत्रा वहिनी हे बाहेरून आलेले पवार आहेत, मूळचे पवार नाहीत असं म्हटल्यावर सगळेच्या सगळे फिदी फिदी हसले होते. अगदी अमोल कोल्हे सुद्धा, आठवतं ना तुम्हाला? तेव्हा कुठच्या ग्रामीण भागातून आलेल्या महिलांनी अयोध्येच्या रामलल्लाच्या मंदिरामध्ये सीता का नाही, तर तो राम, राम जन्मभूमी मंदिरातला राम हा रामलल्ला विराजमान आहे. नाव काय, अगदी कोर्टात रजिस्टर झालेलं नाव आहे, रामलल्ला विराजमान. पण लल्ला म्हणजे काय हे शरद पवारांना माहिती नाही. अगदी लल्लू प्रसाद यादवांच्या बाजूला बसून दहा पंधरा वीस वर्ष राजकारण केल्यानंतर सुद्धा शरद पवारांना लल्ला किंवा लल्लू म्हणजे काय हे माहिती नाही आहे. हिंदीमध्ये लल्लू याचा अर्थ घरातला लहान मुलगा, लहान मुलाला लल्ला किंवा लल्लू म्हणतात. हे गेली तीस वर्ष दिल्लीत राहून शरद पवारांना कळलं नाही आणि म्हणून दिल्लीत पवार साहेबांची डाळ का शिजली नाही, पवार की दाल क्यों गली नहीं, म्हणजे डाळ का शिजली नाही याचं उत्तर इथे कळतं की रामलल्ला म्हणजे लग्न झालेला पुरुष नव्हे, तर रामलल्ला म्हणजे बाल्यावस्थेतलं रामाचं रूप आहे. हे सुद्धा शरद पवारांना कळलं नाही आणि त्यांच्या भोवती पत्रकार परिषदेत बसलेल्या निर्बुद्धांना सुद्धा कळलं नाही, म्हणून सगळे फिदी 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 हसले. आपण आपल्या अज्ञानाचं किंवा निर्बुद्धतेचं प्रदर्शन करतोय म्हणजे आपण आपल्यावरच हसतोय याचा सुद्धा थांग पत्ता नसलेले लोक आणि गोतावळा जमा करून शरद पवार आपली विद्वत्ता नेहमी सिद्ध करत असतात. आणि म्हणूनच रामलल्ला मंदिरामध्ये एकटा राम का, त्याच्याबरोबर सीता कशी नाही, असा प्रश्न ग्रामीण महिलांच्या नावावर शरद पवार खपवतात. त्या ग्रामीण महिला इतक्या बुद्धू नसतात. शरद पवारांनी एक लक्षात ठेवावं, त्यांच्या गोतावळ्यामध्ये नेहमीच्या जितके निर्बुद्ध लोक असतात तेवढ्या खाड्या खेड्यापाड्यातल्या शाळेतही न गेलेल्या महिला निर्बुद्ध नसतात. त्यांना कुठे कोणाला आणि कसले प्रश्न विचारावेत हे बरोबर कळत असतं. आणि म्हणूनच हा जो विषय शरद पवारांनी मांडला की रामलल्ला सोबत सीतेची मूर्ती का नाही असं मला ग्रामीण महिलांनी विचारलं, त्यावर शेकडो रिॲक्शन सोशल मीडियामध्ये आला की तो रामलल्ला आहे म्हणजे बाल्यावस्थेतला राम आहे, विवाहित राम नव्हे, हे सांगणारे शेकडो लोक सोशल मीडियामध्ये धावत धावत आले आणि पवारांची अक्षरशः सालं काढली गेली. पण ही सालं काढली जाणार हे पवारांना माहिती आहे. आपण नित्य नेमाने जी खुळचट पोरं कॅमेरे घेऊन आपल्यासमोर येतात आणि आपण जमवलेला खुळचटांचा जो जमावडा आहे त्यांच्यासमोर आपण जे ज्ञान पाजळतो ते अज्ञान आहे हे खुद्द पवारांनाही माहिती आहे. म्हणून हा विषय त्यांनी ग्रामीण महिलांच्या नावावर खपवला. कुठलीही ग्रामीण महिला असला प्रश्न पवारांनाच काय कोणालाही विचारणार नाही, प्रतिभाताईंना सुद्धा विचारणार नाहीत. कारण ग्रामीण महिला जे जीवन जगतात, ज्या पातळीवर विचार करतात त्या पातळीवर त्या काय प्रश्न विचारू शकतील याची गंधवार्ता शरद पवारांना नाही. कारण शरद पवारांनी काही दशकांपूर्वीच आपला ग्रामीण संबंध संपवलेला आहे. शरद पवारांची गेल्या तीस पस्तीस वर्षातली उठबस व्यापारी उद्योगपती यांच्याबरोबर राहिलेली आहे. म्हणून शरद पवार यांनी अजित पवारांना अमुक तमुक एका खेड्यातल्या सरपंचाच्या घरी भेटायला बोलवलं, असं झालंय का नाही? हडपसरला किंवा कुठे मगरपट्ट्यामध्ये कुठच्या तरी उद्योगपतीच्या महालासारख्या असलेल्या घरात शरद पवार अजितदादांना भेटायला बोलवतात, कारण त्यांना ग्रामीण संबंध आवडत नाहीत. आणि म्हणूनच ग्रामीण लोक कसे जगतात, त्यांची बौद्धिक पातळी काय आहे, ग्रामीण पातळीवर बौद्धिक विचार कसा होतो याची गंधवार्ता आज शरद पवारांना उरलेली नाही. आणि म्हणून शरद पवारांनी ग्रामीण महिलांच्या नावावर जी थीप थाप मारलेली आहे ती त्यांच्या स्वतःच्या बुद्धीची निपज आहे.
कधी काळी शरद पवारांनी बाळासाहेब ठाकरेंवर टीका केली होती की ज्यांना भुईमुगाच्या शेंगा जमिनीच्या वर येतात की जमिनीच्या आत येतात हे सुद्धा माहिती नाही, ते ग्रामीण शेतकऱ्यांच्या समस्या सरकार म्हणून कसे सोडवणार, अशी मुक्ताफळं शरद पवारांनी उधळली होती. आणि ती गंधवार्ता नसलेला माणूस अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून आणून बसवला, ज्याला मुख्यमंत्री झालं तर मंत्रालयात निदान आठवड्यात चार दिवस जावं हे सुद्धा अजून कळलेलं नाही, असा माणूस शरद पवारांनी मुख्यमंत्रीपदी बसवला. त्या शरद पवारांना ग्रामीण भाग सोडा, मंत्रालय आणि प्रशासन आणि सरकार चालवणं यातलं तरी काय कळतं असा प्रश्न विचारावा लागतो. तेव्हा ग्रामीण भागातल्या महिला किंवा अगदी कोण खेडूत शेतकरी असेल तो सुद्धा शरद पवारांना विचारायचा तर असा प्रश्न विचारेल की ज्याला बटाटे जमिनीत येतात की जमिनीच्या वर येतात हे सुद्धा माहिती नाही, त्याला आमच्या बोडक्यावर मुख्यमंत्री म्हणून का मारलात, असा प्रश्न एखाद्या खेडूत शेतकऱ्याने शरद पवारांना विचारणं स्वाभाविक आहे. तो शेतकरी अयोध्येत रामलीलाच्या रामलल्लाच्या मूर्तीपर्यंत जात नाही. दिल्लीत राहून रामलल्ला विराजमान हा शब्द सुद्धा शरद पवारांना कळला नाही. भूमिपूजनाला कशाला जायचं असं मोठं काहीतरी वक्तव्य करणाऱ्यांना कोणाचं मंदिर उभारलं जातंय, तो राम विवाहित आहे का, तो राम हा आपल्या भावाकडे राज्यकारभार सोपवून जाणारा राम आहे की अगदी किशोरावस्थेतला बाल्यावस्थेतला राम आहे, हे सुद्धा शरद पवारांना कळलं नाही. कारण त्यांना अयोध्येचा विषय सुद्धा माहिती नाही आहे. अयोध्येच्या विषयात सुप्रीम कोर्टाने दिलेल्या न्यायामध्ये ज्या तीन तुक विभाग करण्यात आले त्यामध्ये ती जी काय राम जन्मभूमी मंदिर समिती आहे तिच्याबरोबर एक घटक रामलल्ला विराजमान असा आहे आणि तो शब्द भगवान श्रीराम असा नाही आहे तर रामलल्ला आहे. रामलल्ला त्या मंदिरामध्ये रामलल्ला विराजमान आहे आणि रामलल्ला म्हणजे बाल बाल्यावस्थेतला राम. मुद्दा असा आहे की असा प्रश्न जर ग्रामीण महिला विचारणार नाहीत तर ग्रामीण महिलांनी शरद पवारांना कुठला प्रश्न विचारला असता? अगदी या गावातून दूरच्या गावात लग्न होऊन गेलेली महिला असते, ती माहेरी आली तर आपल्या बालमैत्रिणी कोणी भेटल्या ज्या आता चाळीशी पन्नाशीच्या पार गेल्या आहेत, तर त्या महिला एकमेकींना काय प्रश्न विचारतात? कालपर्यंत गावातच ज्यांना वहिनी म्हणालो होतो वीस वर्षापूर्वी, त्या वहिनीला आज माहेरवाशीण म्हणून आलेली ग्रामीण महिला असा पहिला प्रश्न विचारते, मुलाबाळांचं काय, लग्न झाली, नातवंड झाली का, कुठे दिली तुझी मुलगी ग, अरे वा, जावई काय करतो, असेच प्रश्न ग्रामीण महिला एकमेकांना भेटल्यावर विचारत असतात. नांदली का चांगली, जावई चांगला आहे ना, घरचं कसं आहे, किती जमीन आहे, काय करतो, नोकरी करतो की शेती करतो, असले प्रश्न विचारतात. रामलल्ला आणि सीतेचे प्रश्न ग्रामीण महिला विचारत नाहीत. त्यांना अयोध्येतल्या राम मंदिरापेक्षा आपल्या गावातलं हनुमान मंदिर, मारुती मंदिर किंवा रामाचं किंवा विठोबाचं मंदिर अधिक प्या प्यार असतं. कधीतरी पुढे जाऊ अयोध्येला किंवा वाराणसीला, त्यापेक्षाही आज आमची आस्था ही आमच्या गावातल्या दैवताशी असते, हे सुद्धा शरद पवारांना माहिती नाही आहे. त्यांना देशाचं राजकारण कळत नाही, ग्रामीण राजकारण पण कळत नाही आणि ग्रामीण महिला म्हणजे काय कळत नाही. त्या ग्रामीण महिला खरोखरच शरद पवारांना भेटल्या असत्या तर त्यांनी पहिला प्रश्न शरद पवारांना काय विचारला असता? ज्या शरद पवारांनी काल परवा आपल्या सुनेविषयी जे गलिच्छ उद्गार काढले त्याचा जाब ग्रामीण महिलांनी विचारला असता. अरे सुनेबद्दल बाबा बोलतो तू की सून आमची मूळची नाही पवार, दुसऱ्या घरातून बाहेरून आलेली आणि इथे लग्न होऊन सासूरवाशीण म्हणून राहणारी असं म्हणतोस बाबा, तर तुझी मुलगी तीस व पस्तीस वर्ष लग्न झाल्यानंतर माहेरी का अडकून पडली आहे, का सासरी जात नाही, नवऱ्याने टाकली का रे तुझ्या मुलीला? असा ग्रामीण महिलेने शरद पवारांना पहिला प्रश्न विचारला असता, रामाबरोबर सीता का नाही हा प्रश्न विचारला नसता. ग्रामीण महिला आपल्या पातळीवर जो विचार करतात त्यामध्ये आपलं माहेर सगळं सुरक्षित आहे ना, आहे तसं आहे ना, सगळे गुण्यागोविंदाने नांदतात का, हा कुठल्याही महिलेचा अतिशय आस्थेचा प्रश्न असतो. त्यामुळे शरद पवारांना जर ग्रामीण महिला खरोखरच भेटल्या असत्या तर त्यांनी शरद पवारांची लाडकी कन्या विवाह होऊन सुद्धा सासरी का जात नाही, ती बारामतीत आपल्या माहेरी का अडकून पडलेली आहे, लग्न मोडलं का रे, काडीमोड झाला का रे, असा प्रश्न जर त्यांनी सुप्रिया ताईंविषयी शरद पवारांना विचारला असता तर तो अधिक संयुक्तिक झाला असता आणि शरद पवार खरं बोलतायत यावर अवघ्या जगाचा विश्वास बसला असता, ग्रामीण जनतेचा विश्वास बसला असता की सासऱ्यांनी सासूरवाशीण होऊन नाकारलेली अशी माझी मुलगी आहे, तिच्यावर दया करा, तिला वास माहेरवाशीण म्हणून पदरात घ्या, असं आवाहन बारामतीला आजसुद्धा शरद पवारांनी केलं तर सुनेत्रा वहिनींपेक्षा सुप्रियाताईंना भरभरून मतं बारामतीकर देतील. माहेरवाशीण म्हणून बारामतीचा मतदार सुप्रियाताईंना पदरात घेईल. बिचारा बाप पस्तीस वर्ष लग्न झाल्यानंतर सुद्धा मुलीला सासरी धाडू शकत नाही, तर ही अवघ्या बारामती मतदारसंघाची जबाबदारी आहे. आपली माहेरवाशीण लेक सासरी छळ झाल्यामुळे परत आली आहे, तर तिला इथे गुण्या गोविंदाने नांदवून घेणं, जगवणं हे अवघ्या बारामतीला आपलं कर्तव्य वाटेल. आणि जर ग्रामीण महिलांनी प्रश्न विचारला असता तर तो विचारला असता की का रे बाबा, सुप्रिया अजूनही माहेरवाशीण का राहिली आहे? शरद पवार साहेब, तुमच्या डोक्यातल्या गोष्टी ग्रामीण महिलांच्या माथी मारू नका. ग्रामीण महिला अतिशय चतुर असतात, बुद्धिमान असतात आणि आपल्या पातळीवर आपल्या भवतालाचा अत्यंत बारकाईने विचार करत असतात. त्यामुळे खुळ्यासारखे प्रश्न विचारू नयेत. ग्रामीण महिला आहेत या तुम्ही पोसलेल्या आणि पाळलेल्या पत्रकारांसारख्या निर्बुद्ध नसतात. तुम्ही ज्यांना कार्यकर्ते आणि नेते म्हणता पक्षाचे, त्यांच्या इतक्या बेअक्कल ग्रामीण महिला नसतात. त्यांना कोणाला काय प्रश्न विचारावा हे बरोबर कळत असतं, कोणाला काय सांगावं आणि कोणाला काय सल्ला द्यावा हे नेमकं कळत असतं. आणि म्हणून आज या निवडणुकीच्या धबडग्यामध्ये ग्रामीण महिला खरोखरच शरद पवारांना भेटल्या असत्या तर त्यांनी शरद पवारांना निवडणुकांसाठी सुद्धा योग्य सल्ला दिला असता की माझी म सासूरवासाला कंटाळलेली माझी एकुलती एक लाडकी लेक दीर्घकाळ माहेरवाशीण आहे, तिला दूर करू नका, बारामतीकरांनो तिला पदरात घ्या असा प्रचार करा. असाच सल्ला ग्रामीण महिलांनी शरद पवारांना अगत्याने दिला असता.
पण तो दिलाही असेल, पण शरद पवारांना उपजतच खोटं बोलण्याची सवय आहे. त्यामुळे त्या ग्रामीण महिलांनी माहेरवाशिणीसाठी पदर पसरा असं सांगितलं असताना शरद पवारांनी अख्खा विषय अयोध्येला नेला. रामलल्ला त्याला बाल्यावस्थेत सुद्धा त्याची पत्नी सोबत का नाही, सीतेचा मूर्ती तिथे का नाही, असला प्रश्न ग्रामीण महिलांनी विचारला. ही लोणकडी थाप शरद पवारांनी ठोकलेली असू शकते, कारण स्वप्नात सुद्धा शरद पवार फक्त खोटं बोलू शकतात. हां, खोटं बोलताना चुकून कधीतरी सत्य बाहेर येतं, कधी कधी येतं. जे येईल तेव्हा मी सांगेनच, वेगळा विषय. आज इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.